कोळी समाजाचा एकजुटीचा कोळी कोळी समाजाचा एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. भीक नको, भीक नको, भीक नको. आरक्षण आमच्या हक्काचा, कोळी समाजाचा एकजुटीचा. मी शासनाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की येणाऱ्या काही दिवसात या आझाद मैदानावरती तुम्हाला चित्र वेगळंच काहीतरी पहा बघायला भेटणार आहे. जर तुम्ही आमच्याशी बोलायला इथे आले नाही तर वेगळंच काहीतरी चित्र दिसेल. मग याचा आरोप आमच्यावरती नाही तर तुमच्यावरती असेल, कारण की जो एकोणीसशे शहात्तरचा जो सरकार शासनाने जो पास केलेला सर्टिफिकेट कायदा जो होता तो आमच्या विरोधात आहे. जो हक्क आम्हाला भेटायला पाहिजे तो तुम्ही देत नाही. त्याच्यात कायद्यामध्ये काही बदल झालेला नाहीये, की त्याच्यात अमेंडमेंट्स काही झालेले नाहीत. मग का आम्हाला याच्यातनं या सुविधेपासनं या एस टी सर्टिफिकेट आम्हाला वंचित ठेवलेलं आहे? हे राजकारण जे कोणी करत असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवू व कोळी ताकद काय आहे हे आम्ही तुम्हाला दाखवूच. फक्त तुम्ही निवडणूक लावा, मग तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ. आणि भविष्यात जर असंच तुम्ही कोळी समाजावरती अन्याय करत असाल व जे हानिकारक प्रकल्प मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आणत असाल आणि चांगले प्रकल्प तुम्ही गुजरातमध्ये नेत असेल तर लवकरात लवकर मी इथे सांगू इच्छितो की कोळी समाजाचा पण एक पक्ष निर्माण होईल व त्या पक्षा निर्माण आपल्या ज्या समस्या आहेत आपल्यापैकी जे लढणारे आहेत ते आपले नगरसेवक, आमदार, खासदार यांच्या माध्यमातून होतील. मग तुम्हाला आम्ही दाखवू की कोळी लोकांची ताकद काय आहे. फक्त मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याला ही लढा एवढी सोपी नाही आहे, पण आपल्याला सर्वांना विनंती आहे की घाबरून जाऊ नका. जसे गोरक्ष नाकवा यांची वयाची पर्वा न करता इथे उपोषणात जसे बसलेले आहेत, तसेच आपण तरुण मंडळी तरुण मंडळींनी सुद्धा याची नोंद करायला पाहिजे की जेव्हा ते बसू शकतात मग आपण काही नाही. आता फक्त नऊ ते पाच आहे. आपण जर नाही झालं तर मी काका सांगू इच्छितो की आपण डायरेक्ट
हॅलो. नाही, त्यांचे कार्यकर्ते आले, ते लोक नाही आले अजून.
कलेक्टरच्या इथेच आपण मोर्चा करू. जरी परवानगी नाही भेटली तरी आपण बहुसंख्येने तिथे हजर राहू.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आम्हाला परवानगीची आपल्याला काही गरज नाहीये.
थांबा थांबा, कॉल करतो तुम्हाला एक मिनिट.
विजय.